जुन्नर विधानसभेची मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. टपाल मतमोजणी आता सध्या सुरू आहे. खऱ्या अर्थानं आपण माझ्या पाठीमागं पाहतो की सर्वांना तपासूनच आतमध्ये पाठवलं जात आहे. कडक सुरक्षा व्यवस्था आहे. या ठिकाणी सर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे. अगदी काही वेळातच आपल्याला पहिला कल हा कळणार आहे. पहिली फेरी एकूण या ठिकाणी वीस फेऱ्या होणार आहेत आणि वीस फेऱ्यामध्ये मतदार राजा कुणाला कौल देतोय ते कळणार आहे. खऱ्या अर्थानं ही लढाई तिघांमध्ये होते अशी सर्व मतदारांमध्ये चर्चा आहे. सत्यशील शेरकर असतील, अतुल बेनके असतील आणि शरद सोनवणे असतील, या तिघांमध्येच खऱ्या अर्थाने लढत होणार असल्याची चर्चा सध्या तालुक्यामध्ये आहे. आता थोड्याच वेळात आपल्याला कळेल की कल या ठिकाणी कोणाच्या बाजूने आहे आणि कोण या जुन्नरचा आमदार होते हे आपण पाहणार आहोत. आपण जर सर्व अपडेट जाणून घेणार असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा. जुन्नर विधानसभेची आज या ठिकाणी मतमोजणी सुरू होत आहे. लेण्याद्री या ठिकाणी मी आहे.
बरं का?
आपल्याकडे शरद अण्णा चौधरी आहेत. अण्णा, आज तयारी चालू आहे, काय वाटतंय, काय सांगेल, काय होईल?
मला तर असं वाटतं, मी विघ्नहराचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर मी प्रचारामध्ये पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजेच पूर्व ते पश्चिम सर्व गावं माझी फिरून झालेली आहे आणि मला तर नक्कीच वाटतंय की सत्यशील दादा हे चांगल्या मताने, भरघोस मताने निवडून येतील. मी जो संकल्प केला होता आई लक्ष्मीला की सत्यशील दादा निवडून येऊ द्या, तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही, असाच अनवाणी प्रचार करणार आणि सत्यशील दादा निवडून आल्यानंतर मी या ठिकाणी पायामध्ये चप्पल घालणार आहे, तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही, अशा प्रकारचा माझा संकल्प आहे आणि तो आज पूर्ण होणार आहे सत्यशीलच्या रूपाने. ते निवडून येतील यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला या ठिकाणी मतदारांचा कौल दिसतोय. सत्यशील शेरकर निवडून असेल असं अण्णाचं म्हणणं आहे. काय वाटतंय, किती मतं निवडून येतील आणि काय अंदाज आहे तुमचा?
न किती मताने आम्ही तसा पंचवीस हजाराचा जरी संकल्प केला असेल तर लय घासून पुसून जरी झाली तरी दहा पंधरा हजारांनी दादा हे नक्कीच विजयी होतील, अशा प्रकारचा आमचा संकल्प आहे. धन्यवाद.